हे आहे मुंबईचे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. हे शेवटचं टॉप आहे ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. हे पहा बोर्ड. आम्ही आता काशी यात्रेला जात आहोत. सध्याला आम्ही बॉम्बेमध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. चालेल.
आणि इथे येणार. हे तुमचे ओले कपडे, सामान हे सगळं बोटीमध्ये राहतील. कशाची काळजी नाही. पैसे फक्त आपल्या बरोबर. इथे आल्यानंतर वेळ मिळाला तर तास 2 तास आराम करायचं, बरं का? मग परत आपल्याला 6 वाजता इथे बाजूला गायघाट, इथे आपल्याला गंगा आरती बघायची आहे. त्यानंतर काळ भैरवाचं दर्शन घ्यायचं आहे. आणि मग
हो, काढले काढले.
काशीचे घाट आहे. पंचवाटी राजा हरिश्चंद्र घाट, मणिकर्णिका घाट, पंचगंगा. पंचगंगा आहे ना इथे. आणि संगम म्हणजे तो प्रयाग आहे अलाहाबादला.
बरं का? हे आपल्याला घाट 12 ज्योतिर्लिंगापैकी काशी विश्वनाथ दर्शन, विशालाक्षी दर्शन हे घेऊन आपल्याला परत इथे यायचं आहे. मंदिराला जाताना, बरं का, हे आपले ओले कपड्याचं सामान सर्व इथे ठेवून जायचं आहे. फक्त पायामध्ये चपला, धर्मशाळेचे ड्रेस कार्ड आणि हे पैसा. आता मी सांगणार नाही, बोलत राहा.
ते बोलायचं तुम्ही बंद करा ना. हा.
मंदिरामध्ये वात, दिवा, माचीस, अगरबत्ती, आगपेटी, मोबाईल काही सुद्धा जात नाही. हे सर्व इथे ठेवून मोबाईल सर्वांनी एका पिशवीमध्ये गोळा करून मला द्यायचं. मी आपल्या जबाबदारीवरती होळीवाल्याला देणार. आल्यानंतर घ्यायचं. बोला हर हर गंगा माता की जय. आणि ही उत्तर वाहिनी गंगा आहे, दक्षिणेकडे उत्तरेकडे वाहते. उत्तर वाहिनी गंगा आहे, उत्तर वाहिनी.
हर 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 हर.
हो, सर्वांनी लक्ष देऊन ऐका, सर्वांनी लक्ष देऊन ऐका, चर्चा करू नका. या स्नानाचं फार महत्व आहे. या स्नानाचं फार महत्व आहे. याला म्हणतात पंचगंगा. गंगा, यमुना, सरस्वती, गिरला, कुंकुमापा. जागेचं महत्व पंचगंगा. जागेचं महत्व पंचगंगा. चला, सर्वांनी माझ्या हाताकडे बघा. हे समोर बघा. मध्ये गंगा, यमुना, सरस्वती, आजूबाजूला गिरनार, कुंकुमापा. खाली समोर खाली बघा. पंचगंगा. स्नानाचं महत्व.
राजा ग्वालियर घाट, राजा ग्वालियर घाट, हे आपले मध्य प्रदेश सिंधिया परिवार, माधवराव सिंधिया परिवार, माधवराव सिंधिया परिवार, ग्वालियर राजा.
एक गोष्ट ऐका, आपल्या घरी कोणी येतं त्याला आपण श्रद्धांजली देतो बरं का? सोफ्यावरती बसवतो आणि हात जोडून देतो. याकरता सर्वांनी हात जोडून बघा.
20 रुपये.
जय गंगे माता मैया, जय गंगे माता, जो नर तुमको ध्याता, जो नर मैया जी को ध्याता, वांछित फल पाता। जय गंगे माता, जय गंगे माता, जय गंगे माता, जो नर मैया जी को ध्याता, चंद्र सी ज्योत तुम्हारी, जल निर्मल आता मैया, जल निर्मल आता। शरण पड़े जो तेरी, शरण पड़े। सब जग को ज्ञाता मैया, सब जग को ज्ञाता। कृपा दृष्टि तुम्हारी, कृपा दृष्टि तुम्हारी, त्रिभुवन सुखदाता। जय गंगे माता तुम्हारी, जल निर्मल आता मैया, जल निर्मल आता। शरण पड़े जो तेरे, शरण पड़े जो तेरे, सो नर तर जाता। जय गंगे माता।
सब जग को ज्ञाता मैया, सब जग को ज्ञाता, कृपा दृष्टि तुम्हारी, कृपा दृष्टि तुम्हारी, त्रिभुवन सुखदाता, जय गंगे माता. एक ही बार जो तेरी शरणागत आता मैया, शरणागत आता, यम की त्रास मिटा कर, यम की त्रास मिटा कर, परम गति पाता. जय.
हो, होय होय करत होतो. बघा, उद्या सकाळी, उद्या सकाळचा प्रोग्राम. हॅलो.
दुसरं काय खाल्लं नव्हतं.
अहो, इथे त्यांचं कलबल तरी व्हायला नको. हा हा, बघा, उद्या सकाळी 6 वाजता लवकर तुम्हाला चहा करून देते. लवकर 5 वाजता, मग 5 वाजता चहा करून देते. त्या ठिकाणी तुम्ही काल भैरव आणि या ठिकाणी साईट सीन करायचं आहे उद्या सकाळी लवकर. त्या ठिकाणी तिकडं करून तुम्ही काय असेल ते साईट सीन करून या ठिकाणी रूमवर यायचं आहे. रूमवर आल्यानंतर आपण लगेच अयोध्येला रवाना व्हायचं आहे. सर्वांनी लक्षात धरायचा. आणि आत्ता जो दुपारचा वाराणसी काशीमध्ये जे विश्वनाथाचा प्रसाद होता काशीमध्ये, ते रेखा मावशी जगवाले यांनी या ठिकाणी आत्ता प्रसाद तिने दिलेला आहे. रेखा मावशी जगवाले आज दुपारचा प्रसाद तिने दिलेला आहे, असं भोजनाचा प्रसाद. असं उद्या सकाळी लवकर जायचं आहे, लक्षात ठेवा.
नमस्कार, मी Sanjay Sangalage. हे पहा प्रयागराज ह्या ठिकाणी आमची यात्रा आलेली आहे, शिवशंभो यात्रा. आता या ठिकाणी आम्ही संगमला जात आहोत स्नान करण्यासाठी. सगळे आमचे यात्री लोक संगमला जात आहेत स्नान करण्यासाठी. हे पहा, गंगा, यमुना, गुप्त सरस्वती. त्याला कुंभमेळा फार गर्दी होती, परंतु आता नदीपात्रापर्यंत गाडी येते. काही अडचण नाही जनतेला येण्यासाठी, यात्रेला भक्तांना येण्यासाठी चांगला आहे. सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. हां, चलो चलो. चला चला, सगळे चला.
चला जाऊया. आता माणसं पण माणसं येणार.
ए, कोणचं देखो.
में 10-10 माणसं बसा तुम्ही.
तुम्ही सांगा द्या, सांगा जाऊ.
लाडे तोडे का है? ए चाचा, जाऊ काली जाई का?
होडी ठरवला काय?
ठरवलं.
कुठल्या कुठल्या ते बघा.
हा, आहेत आहेत, आपापले बसतात. आपली ती लोक आपल्या लोकांना बसवणार. तेव्हा ते माणूस आहे बघा तिथं.
एका होडीत किती बसायचं?
दादा नमस्कार, मी Sanjay Sangalage. आपल्या शिवशंभोमध्ये आपलं स्वागत. हे आहे प्रयागराज कुंभमेळ्याचे ठिकाण. हे पहा, या ठिकाणी गेली 2 महिने या ठिकाणी कुंभमेळ्याचं स्नान होत आहे. आज हे ठिकाण आहे, हे दिसते का लांब तिकडे झेंडे झेंडे दिसतात लांब तिकडे नदीमध्ये. ते काय झेंडे दिसतात, काट्या उभारलेले दिसतात. त्या ठिकाणी संगम स्थान आहे. तिथं तिथं आहे ती गुप्त नदी त्या ठिकाणी आहे.
अशा प्रकारे लाखो भाविक या ठिकाणी येत असतात आणि आपले स्नान करून यातून मुक्ती होण्यासाठी स्नान करतात. हे पहा.
संत भोजन ପାଇଁ ଭାବିଛି।
नमस्कार, मी Sanjay Sangalage बोलतोय. शिवशंभो यात्रेमध्ये आपलं स्वागत. या आज आम्ही आहे प्रयागराज. हे आहे आनंद भवन. आनंद भवन म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांचं हे घर, त्यांचं गाव आणि घर. हे बघा, या ठिकाणी इथं गार्डन आहे. या ठिकाणी मागं जे दिसतं ते त्यांचं सगळं परिसर हा घराण्याचा घराचा आहे. हा पूर्ण पहा, ही बिल्डिंग पहा. हे पहा, पूर्ण परिसर फार मोठा आहे. या ठिकाणी त्यांनी राहतं घर आहे त्यांचं पूर्वी. आता या ठिकाणी हे सरकारच्या ताब्यामध्ये आहे. लोकांसाठी पाहण्यासाठी हे ठेवलेलं आहे. याला तीन प्रकारचे तिकीट आहेत. 30 रुपयाचे तिकीट आहे, 50 रुपयाचे तिकीट आहे आणि 100 रुपयाचे तिकीट आहे. असे वेगवेगळे प्रकारचे. 100 रुपयाच्या तिकीटला संपूर्ण पाहावयास मिळतं आहे. 30 रुपयाच्या तिकिटाला थोडंफार पाहावयास मिळतं आहे. हे पहा, अशा प्रकारे हे आनंद भवन म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांचे घर.
मोतीलाल नेहरू हा अध्यक्ष कक्ष. मोतीलाल नेहरू यांचं या ठिकाणी बसण्याचं जागा. हे पहा, पंडित जवाहरलाल नेहरू यांचे घर म्हणजे आनंद भवन बंद केले. Thermal power plant Bhusawal.
10ला जाणारी जलद लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वर येत आहे. ही लोकल डोंबिवली, कल्याण या स्थानकांवर थांबेल. पुढे सर्व स्थानकांवर थांबेल. 7:28 की कर्जत जाने वाली 12 तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 5 पर आ रही है. ये लोकल डोंबिवली कल्याण स्टेशन पर रुकेगी. आगे सभी स्थानकों पर रुकेगी. Local is arriving shortly on platform number 5 E 7 hours 28 minutes 12.